लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यापूर्वी सरकारने ई केवायसी प्रक्रियेवर विशेष भर दिला आहे. योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांनी तातडीने ई केवायसी पूर्ण न केल्यास त्यांना पुढील हप्ता मिळण्यात अडचण येऊ शकते, असा इशारा महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिला आहे. मंत्र्यांच्या माहितीनुसार ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य असून यामुळे खालील दोन महत्त्वाचे उद्देश साध्य होतील. योजनेचा आर्थिक लाभ केवळ पात्र महिलांनाच मिळेल. अपात्र लाभार्थी आपोआप योजनेतून वगळले जातील. यामुळे फसवणूक रोखण्यास मदत होईल आणि शासकीय निधी योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचेल, असेही त्यांनी सांगितले. ई केवायसी पूर्ण केलेल्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता कोणत्याही अडथळ्याशिवाय मिळण्याची शक्यता अधिक असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या संदर्भात अंतिम निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेणार असून लवकरच त्याबाबत अधिकृत घोषणा होण्याची अपेक्षा आहे.